तदा स्थितप्रज्ञ उच्यते. म्हणजे अंतःकरणात परमेश्वराला आठवीत आठवीत जो स्मरण करील तो स्थितप्रज्ञ. पण मात्र परमेश्वराचं मन एकाग्र करण्यासाठी पुन्हा प्रश्न आला मनाचा व्यापार. आणि म्हणून आमच्या पूर्वजांनी नाम, लीळा, मूर्ती, चेष्टा त्यामध्ये मनाला फिरवायला सुरुवात केली, कारण मन गप्प बसत नाही. मग कसं फिरवायचं त्याला? तर स्मरण करत असताना या चक्रामध्ये त्याला फिरवायचं गोल, म्हणजे तो त्याच्यामध्ये राहील.
बुद्धियुक्तो जहातीह उभे सुकृत दुष्कृते तस्माद् योगाय युज्यस्व योगः कर्म सुकौशलम्.
बुद्धियुक्त म्हणजे समत्वयोगानं युक्त, सुकृते दुष्कृते उभे जहाती. काय म्हटलंय? सुकृते म्हणजे पुण्य आणि दुष्कृत म्हणजे पाप, दोन्ही पण जहाती म्हणजे सोडून देतो. आणि म्हणूनच mahanubhav संप्रदायामध्ये पुण्य नको असं म्हणतात, हेच कारण आहे. भगवान श्रीकृष्णाने सुद्धा पुण्याला शह दिलेला आहे, कारण पुण्यरूप कर्म हे दुकानदारासारखे असतात. जितके पुण्य तितकंच फळ पुन्हा नंतर चलहोय बाजूला. किंवा जुगारामध्ये पैसे असले तर त्याला खेळता येते, पैसे नसले तर धक्का देऊन त्याला बाहेर काढलं जातं. आणि म्हणून पुण्यसुद्धा माणसानं मिळवू नये. आता असं म्हटल्यावर समाज म्हणाला, आम्ही तर इथं एवढं दान करतो, असं करतो, लय पुण्य करतो आणि गाव जीव घालतो ना. शेवटी या पुण्याचं फळ ते पुण्यरूपच असतं आणि तोकडं असतं. म्हणून माणसानं निष्काम जर कर्म केले तर त्याचं फळ खूप मोठं असतं, म्हणजे बंधनात्मक असते. पुण्याचं फळ हे शेवटी आपल्याला जखडून टाकतं. जसं पाप माणसाला जखडून टाकतं तसं पुण्यसुद्धा सुखफळामध्ये गेल्यामुळं तो पुन्हा तिथं येत असतो. म्हणजेच पुण्य मिळालं की त्याला उन्मत्तपणा येतो आणि मग तो बाकीच्यांना तुच्छ लेखायला लागतो, म्हणजे तो वाईट कर्म करतो. आईला आई, वडिलाला वडील सुद्धा त्याला भान राहत नाही, कारण पैशाची गरमी खूप असते. आणि मग नंतर एवढं पाप जोडल्यावर जेव्हा पाप येतं भोगायला त्यावेळेस तो म्हणतो, हाय देवा, हाय देवा, माझं काही नाही, मला काही नाही. लाचार होऊन तो देवा देवा करतो आणि पुण्य करतो. पुन्हा पुण्य आलं की पुन्हा आणखीन उन्मत्त होतो. असं हे चक्र आहे पुण्य पापाचं. आणि म्हणून भगवान श्रीकृष्ण म्हणतात, सुकृत दुष्कृते, पुण्य आणि पाप जहाती, या दोहोंचाही त्याग करतो. कोण? बुद्धियुक्त, समत्वयोगयुक्त.
तस्मात आणि म्हणून योगाय युजस्व, म्हणून तू या बुद्धियोगाला युजस्व म्हणजे प्रेरित हो, लागून राहा असं म्हटलंय.
तपांती राज्य राज्यांती नरक, हे त्यातच आहे ना.
हां हां हां, बस बस असंच. योग कर्मसु कौशलम. आणि हा जो बुद्धियोग आहे, हा जो समत्वयोग आहे, हा कर्मामधलं कौशल्य आहे.
कर्मजं बुद्धियुक्ता हि फलं त्यक्त्वा मनीषिणः जन्मबंध विनिर्मुक्ता पदं गच्छन्त्यनामयम्।
बुद्धियुक्ता मनीषिणः, समत्वबुद्धीनं ज्ञानी लोक कर्मजम फलम त्यक्त्वा, कर्मानं मिळणारं फळ सोडून जन्मबंध विनिर्मुक्ता, जन्ममरणाच्या बंधनातून सुटून अनामयम पदम गच्छन्ती, निर्विकार अशा पदाला प्राप्त होतात. आमय म्हणजे रोग, निरोगी म्हणजेच इथं निर्विकार, विकार सुद्धा रोग म्हटलेले पहा, तर निर्विकार पदाला तो प्राप्त होतो.
फलं त्यक्त्वा यदा ते मोहकलिलं बुद्धिर्वेति तरिष्यति तदा गन्तासि निर्वेदं श्रोतव्यस्य श्रुतस्य च.
यदा ते बुद्धी, आणि जेव्हा तुझी बुद्धी मोह कलिलम व्यतितरिष्यती, या मोहरूपी दलदलीतून तरुण जाईल, तदा श्रुतस्य आणि श्रोतव्यस्य म्हणजे ऐकण्याचं आणि ऐकिवात येणाऱ्या गोष्टींचं निर्वेदम गंतासी, तुला विरमता वैराग्य प्राप्त होईल. त्याच्याशिवाय वैराग्य प्राप्त होतच नाही. श्रोतव्य आणि श्रुतस्य, ऐकण्याचं जे आहे योग्य जे, आणि श्रुत म्हणजे जे ऐकलेले आहेत अशा ज्या गोष्टी असतात म्हणजे या देवलोकांच्या परलोकाच्या बाबतीत, तर त्याच्याबद्दल तुला वैराग्य प्राप्त होईल.
श्रुतिविप्रतिपन्ना ते यदा स्थास्यति निश्चला समाधावचला बुद्धिस्तदा योगमवाप्स्यसि.
श्रुती विप्रतिपन्ना म्हणजे अनेक प्रकारची वचनं ऐकल्यामुळे विप्रतिपन्ना, अनेक प्रकारच्या श्रुती असतात. श्रुती केवळ परमेश्वराचीच असते असं नाही, श्रुती असं खरं तर परमेश्वराच्या वाणीला म्हणतात, परंतु श्रुती असं वेदाच्या याला म्हणतात श्रुती, किंवा जो तो आपापली श्रुती कोणत्याही कशालाही म्हणत राहतो. म्हणून श्रुती विप्रतिपन्ना किंवा वेदाच्या वचनामुळं त्याची बुद्धी विचलित झालेली, ती बुद्धी यदा समाधौ निश्चला, जेव्हा समाधीमध्ये निश्चळ होईल, अचल होईल, स्थास्यती म्हणजे स्थिर राहील, तदा योगम अवाप्स्यसि, तेव्हा तुला हा निष्काम योग म्हणजेच बुद्धियोग तुला साध्य होईल.
दंडोत बाबा. बाबा, विकार आणि रोग ह्या दोन गोष्टी सांगितल्या. आता रोग म्हणजे कार्य आणि विकार म्हणजे कारण असं म्हणता येईल का? विकारामुळं तर रोग निर्माण होईल ना.
प्रश्नच नीट समजला नाही, पुन्हा एकदा सांगा.
विकार आणि रोग, आता याच्या अगोदर जे वाखाणले गेले ना बाबा वाक्य, विकार रोग, रोग विकार. आता विकार म्हणजे त्याचं कारण आणि रोग म्हणजे कार्य असं म्हणता येईल का? रोग असला आला, हां
असं. विकारामुळं काय होईल हे सांगता येत नाही. विकाराचं कार्य रोगात होईल की आणखी कशात होईल, नाही का?
हो, म्हणजे विकार कारण म्हणतात, रोग हे त्याचं कार्य.
हो हो, आणि रोग हे कार्य, बरोबर आहे.
हां, असं माझं म्हणणं.
हां हां, विकार हे कारण,
हो हो.
हां, याला मूळ विकारच आहे बाबा.
हो, मूळ विकार, बरोबर आहे.
हां हां
अर्जुन उवाच.
विकारातून ते काय म्हणतात, रोगच निर्माण होईल असं काही नाही, भोगही निर्माण होऊ शकतो.
म्हणून नाही ना, परंतु हो, म्हणून तर कारण कार्य म्हणालेत ना ते.
नाही नाही, ते म्हणाले ते आम्ही नाही म्हणत आहे. ते म्हणाले ते कार्य आणि हे कारण म्हणजे पिता आणि पुत्र संबंध जोडत आहेत, ते कार्यकारण संबंध जोडत आहेत.
हो हो हो
तर मग विकार कारण आणि त्यांच्या दृष्टीनं रोग हे कार्य, तर आम्ही म्हणत आहे असं नाही, भोगही कार्य असू शकतं विकाराचं, रोगच कार्य असावं असं काही नाही,
हो ना.
हो ना, बरोबर,
त्या
आणखीनही काही असू शकतं.
हो ना,
भोगाला रोगाचं भय आहे.
आणखीन तिसरं पुढं गेलं नाही तर
हो ना. पण शेवटी कशाला तरी कारणच व्हायला विकार, कारण त्यासाठी विकार,
विकार कारण आहे, षडविकार कारणच आहेत.
म्हणून विकार विकल्पाची शून्यताच व्हायला पाहिजे,
हां, असं माझं म्हणणं. त्यातून अनेक असतील, फळ अनेक असतील, पण हे पण असू शकतं ना, म्हणून ते जोडली ना त्याच्यासोबत.
कारण त्याच्यासाठीच तर शून्यता करा म्हणले.
कारण कर्मशब्दे कर्मही बोलीजे, कर्मशब्दे मळही बोलीजे, ती त्या पद्धतीतून येतं असं त्याचा संबंध जुटल्या जातोय.
वास्तविक जीव विकारा वेगळा झालाच नाही तरी, परंतु मग त्याचा त्याग न सांगता सांगितलं शून्य करा त्याला, म्हणजे निर्विकार व्हा.
अर्जुन उवाच. स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव. स्थितधी किं प्रभाषेत किमासीत व्रजेत किम्.
आणि आता इथं हा निष्काम कर्मयोग, बुद्धियोग किंवा समत्वयोग संपलेला आहे. आता या सगळ्या दोषापासून वाचण्यासाठी काय विलाज आहे. आणि म्हणून तो विलाज आता इथून पुढं सुरू होत आहे. याला म्हणतात स्थितप्रज्ञ, म्हणजे बुद्धीला कसं स्थिर करावं, बुद्धीला कसं आवरावं, यासाठी काय करायचं म्हणून याला म्हणतात स्थितप्रज्ञ. तर आता स्थितप्रज्ञ हा विषय आता अर्जुन प्रश्न करील आणि पुढे भगवान श्रीकृष्ण त्याला उत्तर देणार आहेत. अर्जुनाचा प्रश्न आहे, स्थितप्रज्ञस्य का भाषा, म्हणजे केशव हे श्रीकृष्णा, परमात्म्याला प्राप्त करून घेतलेल्या अशा स्थितप्रज्ञ म्हणजे स्थिर बुद्धी पुरुषांची भाषा का, म्हणजे त्यांचं लक्षण काय? कारण स्थितप्रज्ञ व्हायला पाहिजे. आतापर्यंत त्याने सांगितलं बुद्धियोगामध्ये तू जोपर्यंत समत्व होत नाहीस, जोपर्यंत तू त्याच्यामधून निष्कामता करीत नाहीस, तोपर्यंत तुला ह्या बुद्धियोग साध्य होणार नाही. म्हणून ते म्हणतात तर स्थितप्रज्ञच कसं व्हावं? स्थितधी किम, स्थिर बुद्धीचा पुरुष तो कोणता? प्रभाषेत म्हणजे तो कसा बोलतो, किम आसित कसा बसतो, किम व्रजेत कसा वागतो. म्हणजे स्थितप्रज्ञ पुरुषाचा आम्हाला सांगा तरी की तो कसा बोलतो, कसा वागतो. स्थितप्रज्ञ पुरुष आम्हाला तर वागावं लागतं, मग कसं वागावं, कसं बोलावं, कसं बसावं, असं त्या स्थितप्रज्ञा पुरुषाचे लक्षण आम्हाला सांगा, असा अर्जुनाने प्रश्न केलेला आहे.
श्रीभगवानुवाच. प्रजहाति यदा कामान् सर्वान् पार्थ मनोगतान् आत्मनेवात्मना तुष्ट स्थितप्रज्ञस्तदोच्यते.
पार्थ, आता भगवान श्रीकृष्ण उत्तर देत आहेत. पार्थ म्हणजे हे अर्जुना, यदा मनोगतान सर्वान कामान, ज्यावेळेस मनातल्या सगळ्या आशा आकांक्षा इच्छा सर्वान कामान प्रजहाती, ज्यावेळेस तू पूर्णपणे नष्ट करशील, त्यांचा त्याग करशील, त्यावेळेस आत्मनीय आत्मना एव, स्वतःच स्वतःमध्ये तुष्ट, म्हणजे आपल्या स्मरणामध्ये परमेश्वर चिंतनामध्ये तुष्ट, तू समाधान होशील, तदा स्थित प्रज्ञ उच्यते. म्हणजे अंतःकरणात परमेश्वराला आठवीत आठवीत जो स्मरण करील तो स्थितप्रज्ञ. पण मात्र परमेश्वराचं मन एकाग्र करण्यासाठी पुन्हा प्रश्न आला मनाचा व्यापार. आणि म्हणून आमच्या पूर्वजांनी नाम, लीळा, मूर्ती, चेष्टा त्यामध्ये मनाला फिरवायला सुरुवात केली, कारण मन गप्प बसत नाही. मग कसं फिरवायचं त्याला? तर स्मरण करत असताना या चक्रामध्ये त्याला फिरवायचं गोल.
म्हणजे तो त्याच्यामध्ये राहील. जसं एका माणसाला खूपच द्रव्याचा लोभ होता आणि तो ऋषीमुनीकडे गेला आणि सांगितलं, ऋषीमुनी मला एखादं भूतच वश करून द्या, लय मला काम गरज आहे. अरे म्हणे याच्या भानगडीत तू पडू नको रे. नाही नाही म्हणे, त्याला वाटलं हे टाळाटाळी करायलेत, आता काय करावं. मग ऋषी म्हणला देतो पण लक्षात घे, ते असं विचित्र असते भूत, ते खादाड असते, त्याला सारखं काम द्यावं लागते. त्याला तर वाटलं लय चांगलं झालं, म्हणजे लय चांगली गोष्ट आहे, माझ्याकडे लय कामं पडलेत, मला 100 एकर जमीन आहे म्हणे. बरं मग तर द्याच म्हणे. त्यांनी दिली एक काड्याची पेटी, त्याच्यामध्ये भूत बांधून दिलं. जा म्हणे एकांतात जा म्हणे, पेटी उघड आणि ते तुला हात जोडून उभं होईल त्यावेळेस त्याला सांग की माझं हे काम आहे, आणि मात्र कामामागं काम तुला सांगत राहावं लागेल, हे लक्षात ठेव. ते म्हणे बरं म्हणे. याला वाटलं फार चांगलं झालं. आणि मग त्याने जाऊन त्याप्रमाणे विधी केला, ते भूत समोर आलं, हात जोडून उभं राहिलं. बोलाजी म्हणे, काय माझं 100 एकर शेत आहे म्हणे, ते नांगरून दे म्हणे. तोपर्यंत याला वाटलं आता भरपूर आपण काम सांगितलं, त्याची मान अशी होत नाही. तर तो म्हणला सरकार काम झालं म्हणे, पुढं काही बोला आत्ता. अरे म्हणे मला एक मोठे 10 मजली बिल्डिंगच बनवून दे. त्यांना असं बोलत नाही की लगेच म्हणे सरकार काम झालं म्हणे. आता हे सांग ते सांग, आता मात्र हातबल झाला. त्यांनी सांगितलं होतं जर काम नाही दिलं की मी तुला खातो, काम नाही दिलं की मी तुला खातो. आता झाली पंचायत. आता लागला करायला हे पाय ते पाय, आणि शेवटी काम सांगत सांगत पळत सुटला ऋषीकडं. ऋषी मला वाचवा म्हणे, हे मला खाते म्हणे. आता हे म्हणे येड्या तुला पहिलेच सांगितलं होतं तू याच्या नादी नको लागू म्हणून. ते म्हणे अरे थांब म्हणे मी सांगतो तुला काम. म्हणे जा म्हणे एक मलखांब आण म्हणे, एक मलखांब आण म्हणे, आणि तो इथं गाड म्हणे. हे बा झालं म्हणे काम, हां ठीक आहे म्हणे. आता पुढचं काम सांगेपर्यंत वर जाय खाली जाय, वर जाय खाली जाय, वर जाय खाली जाय, आणि त्याला ते काम कायमचं लावून दिलं. पुढचं काम काही सांगत नाही, तो त्याला ते काम करत बसला. तसं हे मन भूतासारखं आहे, हे मन माणसाला सुधरूच देत नाही. या मनाला काय करावं लागतं आवरण्यासाठी, स्थितप्रज्ञ होण्यासाठी त्याला स्वामींनी सांगितलेला विलास, नाम लीळा मूर्ती चेष्टा याच्यामध्ये असं गोल फिरवावं लागतंय आणि मग त्याने स्मरण करायचं असतं. म्हणजे मनाला मनानेच त्याला खंडवलं, अशा प्रकारे तो विलास असतो. आणि म्हणून या ठिकाणी सुद्धा सांगितलेलं आहे की तू त्या मनाला स्थितप्रज्ञ होण्यासाठी त्याच वेळेस होईल ज्यावेळेस तो स्वतःच्या स्वतःमध्ये परमेश्वर स्मरणात रममाण होशील. स्मरण म्हटलं की त्याला हे चार अंग आले, कारण त्या मनाला फिरविण्यासाठी असं.
दुःखेष्वनुद्विग्नमनाः मना सुखेषु विगतस्पृह वीतराग भय क्रोध स्थितधीर्मुनिरुच्यते।
आणि आणखीन आता स्थितप्रज्ञ कसं व्हायचं म्हणून ते सांगतात, किंवा तो माणूस कसा वागतो पहा. दुःखेषु अनुद्विग्न मना, दुःख आलं तर हाय हाय करू नयेत, मन उदास होऊ देऊ नयेत. आणि एरवी पहा तुम्ही, ज्यावेळेस तुमच्यावर आपत्ती येते त्यावेळेस तुम्ही जर म्हणले अहो माझं एवढं नुकसान झालं, आमची केळीच गेली जळून, आमचं कोणी तुम्हाला विलास करणार नाही. फक्त एवढं म्हणतील अरे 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 बस, कोणी तुम्हाला म्हणणार नाही हे घे माझे पैसे, तुझं तो केळी नुकसान. मग कशाला तोंड वाकडं करून दुसऱ्याला दुःख सांगायचं? म्हणून दुःखेषु अनुद्विग्न म्हणा, उदास व्हायचं नाही, होत राहते चालत राहते असं समजून. सुखेषु विगत स्पृह, सुख आल्यानंतर मनुष्य वल्गना करतो मनाच्या, यूं करेंगे त्यों करेंगे, असं करू तसं करू, तर ते सुद्धा करू नये, जशाला तसंच. म्हणून दुःखेषु अनुद्विग्न मना, सुखेषु विगत स्पृह वीतराग भय क्रोध, ज्याची राग म्हणजे आसक्ती, भय क्रोध नाहीसे झालेले आहेत, मुनी स्थितधी उच्यते, त्या मुनीला स्थितप्रज्ञ असं म्हणावं.
य सर्वत्राणभिस्नेह स्तत्तत्प्राप्य शुभाशुभं नाभिनन्दति न द्वेष्टि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता.
आता मुनी कोणता असतो स्थितप्रज्ञ ते सांगितलं. आता आणखीन त्याच्या आता तो कसा बोलतो कसा वागतो म्हणून आता त्याच्या हालचालीबद्दल सांगतात. यह सर्वत्र अनभिस्नेह, त्याला कुणाचंही स्नेह नसतं, स्नेहरहित होतो. तत्तत म्हणजे स्नेहरहित होऊन त्या त्या शुभाशुभम प्राप्य, शुभ अथवा अशुभ गोष्टी प्राप्त जरी झाल्या तरी न अभिनंदती न द्वेष्टी. अशुभ जरी झालं तरी तो कुणाचा द्वेष करत नाही. आणि मनुष्य इथंच चुकतो, पटकन वाईट झालं की म्हणतो याच्यामुळं झालं त्याच्यामुळं झालं, यांनी केलं त्यांनी केलं, अजिबात तसं नसतं म्हणायचं. ते चला ठीक आहे माझ्या दैवाने झालं. म्हणून तो व्यक्ती अनभिस्नेह स्नेहरहित होऊन शुभ अशुभ गोष्टीबद्दल जर प्राप्त झाल्या तर तो आनंदित होत नाही ना द्वेषही करीत नाही. तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता, त्याची प्रज्ञा स्थिर झाली असं समजावं.
यदा संहरते चायं कुर्मोऽङ्गानीव सर्वश इन्द्रियाणीन्द्रियार्थेभ्यस्तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता।
त्याला एक उदाहरण दिलेलं आहे, ते उदाहरण आहे कासवाचं. जसं कासव त्याला चाहूल लागली की काहीतरी आपत्ती काहीतरी येत आहे की तो आपलं डोकं आणि हातपाय आपल्या कवचामध्ये ओढून घेतो. आणि ज्यावेळेस त्याला असं वाटतं आता प्रशस्त वातावरण आहे, त्यावेळेस तो डोकं बाहेर काढतो आणि हातपाय काढून चालायला लागतो. तसं म्हणतात की कुर्मह म्हणजे कासव, सर्वशः अंगानी इव, ज्याप्रमाणे आपत्तीची तथा कोणत्याही गोष्टीची चाहूल लागली तर अंगानी इव, जसे आपले अंग तो आकर्षित करून घेतो, यदा अयम, तेव्हा हा पुरुष सुद्धा इंद्रियार्थेभ्ये इंद्रियाणी, इंद्रियाच्या विषयापासून आपले इंद्रिय सर्वशः संहरते म्हणजे आवरून घेतो. म्हणजे प्रत्येक इंद्रियाचा विषय असतो, डोळ्याचा पाहणं, कानाचा ऐकणं, मग याला म्हणायचं असतं इंद्रियार्थ. या इंद्रियाच्या विषयापासून आपले इंद्रिय तो आवरून घेतो. तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता, तर त्याची प्रज्ञा स्थिर आहे असं समजावं.
विषया विनिवर्तन्ते निराहारस्य देहिन रसवर्जं रसोऽप्यस्य परं दृष्ट्वा निवर्तते।
निराहारस्य देहिन, निराहार असलेल्या अशा पुरुषाच्या बाबतीत विषयसुद्धा त्याच्यापासून दूर जातात, म्हणजे ते विषय जवळ येत नाहीत, कारण ते आहारावर अवलंबून आहेत म्हणून. रसवर्जम, सगळे रसवर्जम म्हणजे रस सोडून, रसः अपि परम दृष्ट्वा, जो रसवर्ज झालेला आहे त्याला रस सुद्धा सोडून जातो, दृष्ट्वा निवर्तते. या ठिकाणी एक विचारात घेण्यासारखी गोष्ट आहे की इथं असं म्हटलंय निराहारस्य. आता सांगा, आहार न घेणारा असा कोणी व्यक्ती असतो का? आणि निराहार जर झाला तर तो मरून जाईल आणि मग त्याचं कार्य थांबल नाही का? मग हे कसं शक्य आहे? आणि म्हणून आमच्या स्वामीने सुद्धा म्हणलं होतं, तुम्हाला आठवत असेल, बाई तुम्ही नित्य उपवासी आहे की. आता बाईसा उपवासी कशा काय होत्या? पहा, याच्यात मध्ये तारतम्य आहे. म्हणजे इंद्रियाचं चोचले पुरविणार, खमंग चटक मटक, लय भाजी चांगली, लय आळणी झाली, लय खरड झाली, हे नखरे तिथं नको. जसं आलं तसं खायचं, जे आलं शिळं पातळ जसं भिक्षेत येतं. आणि म्हणून भिक्षा मागणारा हा निराहारी असतो, आणि म्हणून भिक्षेचं अन्न सेवन करणारा तो निराहारी असतो, कारण तो सगळा काला एक करून खातो.
त्याला खरट खोरट गोड गोड वेगळं वेगळं करायची गरज नसते, तो सगळं एकखट्टा करून खातो. त्याला म्हणतात निराहारी. म्हणजे जे जसं आहे ते तसं न ठेवता सगळं एकात कालवून खाणं. आणि म्हणूनच या याच्यामध्ये सुद्धा म्हणले गीतेमध्ये की नेवातस्थो नेंगते सोपमा स्मृता. उपमा दिली त्यांनी की वायू नसलेल्या ठिकाणी दिव्याची ज्योत ही स्थिरपणे जळते. सांगा, वायू जर मिळाला नाही, ऑक्सिजन जर मिळाला नाही, ती ज्योत कशी राहील? नष्टच होऊन जाईल. परंतु त्याला जेवढी पाहिजे, जेवढा पाहिजे वायू तेवढा खालच्या छिद्रातून मिळत असतो. ज्योतीच्या बाजूला खाली बारीक छिद्र असतात, त्याच्यातून ती ज्योत स्थिर राहते. पण जर अधिक जोराची हवा आली तर ती फडफडते. म्हणजे योग्य पाहिजे तसं हा योग्य आहार. कोणता योग्य आहार? की इंद्रियाला त्याची चव, त्याचा रस स्वतंत्रपणे खाण्याची गरज न भासावी, त्याला म्हणतात निराहारी. नाहीतर आपण लोणचं चटणी बाजूला ठेवतो आणि ते जिभेला लावतो. कशासाठी? एकदाच करून खाणं नाही, जमत नाही. म्हणजेच निराहारी व्यक्ती तो व्यक्ती आहे. हां, प्राणासी आहार द्यावा, इंद्रियासी ने द्यावा. सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंतांनी म्हटलंय, प्राणासी आहार द्यावा, इंद्रियासी ने द्यावा. इंद्रियाला द्यायचं नाही. आणि म्हणून इथं असं म्हटलेलं आहे, निराहारस्य देहिन, तो निराहारी पुरुष <coughs> रसवर्जम, त्यानं रसवाचा त्याग केल्यावर रसापि परमदृष्ट्वा निवर्तते. रस सुद्धा पाहतो की हा आता उच्च स्तराला गेला आणि रस त्याला बाधा आणीत नाही.
एततो ह्यपि कौन्तेय पुरुषस्य विपश्चित इंद्रियाणि प्रमाथीनि हरन्ति प्रसभं मनः.
कौंतेय कुंतीपुत्र अर्जुना, प्रमाथिनी इंद्रियाणी, हे इंद्रिय कसे आहेत? प्रमथनशील. प्रमाथिनी, प्रमथन म्हणजे जशी रई असते, रई ती अशी घुसळवते, असं असं केलं की ती अशी फिरते अशी फिरते आणि त्यानं काय होते, घुसळण तयार होते. तसे हे प्रमथनशील इंद्रिय आहेत. माणसाला असंही घुसळतात तसंही घुसळतात. जास्त खाल्लं तरी ते तिखट लागलं, कमी दिलं तरी काहीच नाही, आळणी झाली म्हणतात भाजी, त्याला पुन्हा मिरची वरून घ्यावं लागते. म्हणजे हे इंद्रिय त्याला घुसळवणारे आहेत.
एततो ह्यपि कौन्तेय पुरुषस्य विपश्चित इंद्रियाणि प्रमाथीनि हरन्ति प्रसभं मनः.
आणि म्हणून यततः विपश्चितः, प्रयत्न करणारा बुद्धिमान <coughs> पुरुषस्य, अशा पुरुषाचं मनः अपि, मन सुद्धा प्रसभम हरंती, म्हणजे हे इंद्रिय जबरदस्तीनं ओढून नेतात. हे इंद्रिय त्याला नीट राहू देत नाहीत.
तानि सर्वाणि संयम्य युक्त आसीत मत्पर वश्ये हि यस्येन्द्रियाणि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता।
वशे हि यस्येन्द्रियाणि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठते, तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता.
प्रतिष्ठिता।
तानि सर्वाणि संयम्य, आणि म्हणून त्या सगळ्या इंद्रियावर संयम करून युक्त, युक्त म्हणजे अगदी स्थिर चित्ताचा, मत्परः. आता नुसतं स्थिर चित्त करून जमणार नाही. तुम्हाला वाटेल नाही नाही आम्ही काय मन केलं एकाग्र आणि बसलो ध्यानस्थ होऊन, तसं काहीच कामाचं नाही, ते रिकामं मन झालं. मग मत्परः म्हणजे अंतःकरणात देव असला पाहिजे. मत्परः, श्रीकृष्ण स्वतः म्हणतात मत्परः, मला अंतःकरणात ठेवून मन एकाग्र. आणि म्हणूनच नसुद्ध मन एकाग्र करण्याच्या शांतीच्या नादी लागणारे त्यांनी ईश्वर आठवला पाहिजे अंतःकरणामध्ये, तर ते मन उपयोगी जाईल. मन नुसतं आवरलं करण्यातरी प्रयत्नानं तर ते नुसतं मन आवरून काय फायदा, अंतःकरणात देव आठवला पाहिजे. म्हणून मत्परह, तर ती सगळी इंद्रिये एकत्रित म्हणजे आवरून युक्त होऊन मत्परह आसित, माझ्यामध्ये त्याला ध्यानस्थ व्हावं. यस्य इंद्रियाणी वशे, आणि ज्याचे इंद्रिय ताब्यात आलेत तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता, त्याची बुद्धी स्थिर झाली.
त्यालाच आमचे स्वामी म्हणले, तयाचे उठणे बैसणे हे वाया नवचे.
हां, हे चर्यावंताचं सांगितलं. जो चर्यावंत असतो ना त्याचं उठणं बसणं सुद्धा वायाला जात नाही. कोणाला पता लागत नाही की कोण साधनवंत कोणाच्या दारात कोणाच्या ओट्यावर ध्यानस्थ होऊन स्मरण करत आहे, त्याचा लाभ त्याला काय होतो हे त्याला समजत नाही. कोण उठून बसून गेला, पण एखाद्याच्या लक्षात येते. आणि जर त्याला ज्ञान असलं तर तो समजतो काहीतरी शुभ कार्य घडतं. म्हणजे ह्या गोष्टी तो त्याचं उठणं बसणं सुद्धा कोणाचं चर्यावंताचं ते वायाला जात नसतं. म्हणजे तो जिथं बसला ओसरीला ज्या त्या ओसरीवाल्याला सुद्धा ईश्वराचा योग पुरतो, त्याला अनुसरणाचा योग पुरतो आणि त्याचे अडथळे दूर होतात. ज्याच्यासाठी तो अडलेला असतो ती इच्छा पूर्ण करून त्याला घेऊन जातात. हे अनुभूतीचा विषय आहे. म्हणजे आता ही प्रक्रिया सांगितली स्थितप्रज्ञाची, पण स्थितप्रज्ञावरून मन कसं घसरणार आहे तो विषय आता याच्यामधला तो पुढे सांगायले की माणसाचं मन कसं, जसं पाणी हळूच एका बाजूनं तळं फोडलं, किनार फोडली की आपोआप ते मन कसं, पाणी कसं पळतं, तसं मन कशामुळं घसरतं ते कारण आता पुढं उद्याच्याला आपण पाहूया.